असं धरायचा. हां, आणि धर, जाय तिकडं. हां, आणि म्हण आजी कशी काम करते म्हणून सांग जरा. सांग आजी कशी काम करते, हे बघ कांदे कापीती म्हणून सांग ना, म्हण ना.
हे बघ कांदे कापीती माझी मम्मी, आजी मम्मी.
हा आजी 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 पण, मम्मी पण. वा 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 वा, लईच कामाला लावलंय आपल्याला. घ्यायचं. हा का म्हणून ऊन पण नाही आता तर,
ऊन येईन.
ऊन येईन म्हणून <laughs> ते मम्मीने ते पार बांधून घेतलंय पार.
आजीला उन्हात जायचं सवय नाही त्याला मग.
नाही ना, उन्हात अजिबात नाही. <laughs> आता हे पावी बसलंय कांदे कापायला. किती कापले? एवढं घमेलं भरवलंय मी.
नाही मम्मीनी,
नाही, मी भरवलं, एवढे कापलेत मी ते बघ, ते पण मीच कापले, ते मोठे केले, हे छोटे केले, मम्माने नाही केले.
मम्मानी हे पडले.
नाही, मी केलं ते.
नाही.
<laughs> लागून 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 तुला लागन बाबू इकडे.
ए आजी ए आजी लाग. पत्र आहे पत्र.
हा, किती मेहनत आहे. हा, ही कांद्याची मेहनत सांगते सोनाली. किती वेळा किती वेळा हाताळला जातो कांदा सांग बरं.
रोप टाकायला एक, कांद्याचं रोप निंदायला दोन
रोप नेंदायला 2,
आणि परत रोप उपटायला तीन, लावायला चार,
उपटायला तिसरा हात, लावायला चौथा हात,
परत का खुरापणी दोनदा,
खुरपणी दोनदा म्हणजे झाले 6,
थांब
परत कांदा काढायला,
कांदा काढायला 7,
थांब,
काटायला, गोणीत भरायला आणि परत नेणार
8, गोणीत भरायला 9, नेणारा बाजारात तो 10, आणि विकताना 11 हात लागतो. आणि तिथे गेल्यावर खरेदी करणारे लोक बाजूला काढतात, हा चांगला नाही, निवडून निवडून घेते, चांगला वाईट. इतकी मेहनत आहे. आणि भाव काय मिळणार आहे आता याला? <laughs> हा, असला बाजारात तर ठीक आहे, नाही तर बोंबलला भाव आहे की नाही?
काय बोलतो आता?
आहे की नाही? ओम कसं काम करतोय, कांदे काटायचं काम करतोय ओम. त्याला येतं, त्यानेच मला शिकवलंय असा असा कांदा कापायचा म्हणून. जमतंय का? जमतंय ना? अरे बापरे, तुझ्यामुळे तरी मी शिकले. पहा ना, लेकरं ग्रामीण भागात कसं पटकन शिकतात. आम्ही शहरचे लोक हात नाही लावून देत पोरांना अशा वस्तूंना. <laughs> कुठाने करून घेते तो बरोबर करतोय मेहनत कांदे कापायची. ओ भाजीवाले दादा, काय काय भाजी आहे तुमच्याकडं?
काय कांदे आहेत का? कांद्याची पाते,
हां, अजून
बटाटा आहे,
अजून काय आहे? मेथीची भाजी लागत होती पण आम्हाला.
मेथीची भाजी आहे.
मेथीची भाजी मग कशी दिली? मेथीची भाजीची जोडी कशी दिली?
300, 500, 300
300 काय? 500 रुपयाला आम्ही पळून जाऊ. 500 रुपयाची मेथीची भाजी जोडी खायची तर. होय, सगळीच घ्या का?
सगळीच घ्या.
पण आमच्याकडे 10 रुपये आहेत.
आम्ही 10च रुपये देणार आहे तुम्हाला. देणार का 10 रुपये?
नका घेऊ,
नका घेऊ. कोण मेथीची भाजी फेकून दिली का?
फेकून दिली.
आम्हाला नाही देत का 10 रुपयात? बरं कांदे तरी द्या 10 रुपयात.
का सगळे दिले.
देता का? सगळेच दिले का? सगळे तेवढे कांदे आमचे ना 10 रुपयामध्ये. धरा आहे 10 रुपये तुम्हाला. हां घ्या घ्या 10 रुपये घ्या. हां द्या आम्हाला कांदे द्या 10 रुपयाचे. वा वा वा, झाला बाई आमचा बाजार.
आणि जरा
हां ठेवा ठेवा आता ठेवा.
आता
आणि पैसे पैसे जपून ठेवा जरा, बँकेत ठेवा पैसे सगळे.
सगळे द्या.
आमचे पैसे कशाला देऊ आम्ही तुम्हाला? तुमचे तुमचे ठेवा.
पायपाचे
पाईपाचे आम्ही उलट पाईपाचे तुम्ही घेतले, पाईप खराब झालेले आम्ही रिटर्न केले तुम्हाला. मगाशी पाईप रिटर्न भाजीचे दिले ना आत्ता 10 रुपये मी.
आणि भाजीचे आणि पायपाचे
पाईपाचे दिले होते 500 रुपये मगाशी, पण ते तो पाईप खराब झाले म्हणून पाईप रिटर्न केले, पण 500 रुपये तुम्ही आम्हाला दिलेच नाही.
द्या.
दिले का? मग आम्हाला पाईप नवे बदलून द्या ना.
आमच्याकडे नवं नाही, जुनाचे.
बरं चालेल ना मग. एक तर तुम्ही खराब वस्तू विकता आणि आम्हाला परत वॉरंटी देत नाही, गॅरंटी देत नाही.
जरा ही नळ असा नळ बसवायचा,
असं असं नळ बसवायचं होय? आम्ही उलटा बसवला होता वाटतं.
असं नाही बसवायचा, असा
मग कसं बसवायचा? असं नळ बसवायचं होय? अच्छा बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे पाणी असं नाही येत.
बरं एक काम करा ना, हा नळ खराब झालेला कंपनीला पाठवा जिथून घेतला तुम्ही तिथं, आणि दुसरा नळ द्या आम्हाला. आम्हाला हा नळ नको आहे, तो खराब झाला आहे ना.
हा हा पाईप
हां ते पाईप तर खराब झाले, ते लीक झाले पाईप, म्हणून तर आम्ही तुम्हाला परत केले.
नाही, नळ बसवायची,
नळाला बसवायचे पाईप, पण आम्हाला नळ पाहिजे, पाईप नाही पाहिजे.
नळ पाईप जरा
बरं बरं पैसे आम्ही पुढच्या महिन्यात देऊ हं पैसे.
द्या. आमचे पैसे सगळे द्या, सगळे द्या,
नाही पुढच्या महिन्यात देऊ ना, पुढच्या महिन्यात देऊ आम्ही. हां लय अडचण आहे आता सध्या.
द्या ना माझे पैसे,
मी पुढच्या महिन्यात देईल, नाही तर धरा धरा तुमची वस्तू तुम्हाला. मग आमच्याकडं पैसे थांबा मी आणते कोणाकडून तरी पैसे.
आमचे पैसे द्या, द्या.
ओ मम्मी, ओ सोनाली मम्मी, ओमची मम्मी, आम्हाला द्या ना 100 रुपये उसने. धरा दिले बरं का आम्हाला पैसे. धरा आता आम्ही तुम्हाला 50च रुपये देणार आहे, आमच्याकडं 50च आहेत.
आणि पायपाचे.
पाय. <laughs>